हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार कांद्याच्या पातीची वडी. त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेले आहे, कांद्याची पात, कांदा, कोथिंबीर, मिरची चिरलेली. त्यानंतर इथे सुके मसाले घेतलेले, धणा पावडर, हळद, हिंग, मसाला आणि गरम मसाला. हे सर्व घोटून घ्यायचं. त्यात तीळसुद्धा टाकलेले आहेत मी. कांद्याची पात आणि कांदा, मिरची आणि कोथिंबीर ते सुद्धा घातलेले आहे. बेसनाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घालून आपल्याला चांगलं घोटून उकड काढून घ्यायची आहे वडीची. त्यानंतर इथे प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. ही उकड चांगली घोटून घ्यायची आहे. चमच्याने सुद्धा चांगले मिक्स करून आपल्याला दोन्ही प्लेटमध्ये डिवाईड करून सेम सेम प्रमाणात काढून घ्यायची आणि अशीच थोडं थोडं हाताला पाणी लावून गरम असल्यामुळे ती उकड थापून घ्यायची प्लेटवर आणि थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं अर्धा तासभरासाठी. त्यानंतर अशा वड्या कट करून घ्यायच्यात आपल्याला, जसं आपल्याला आकार हवा तसा. तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायच्यात थोड्या उलट्या सुलट्या करून, दोन्ही बाजूनी फ्राय होतील अशा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर तयार आहेत.